प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी राजेंद्र ताराचंद नागरे हे दिनांक 27 नोव्हेंबरला दुपारी 12:30च्या सुमारास त्यांचे लोणी येथील अजय ज्वेलर्स दुकानामध्ये असताना फिर्यादीच्या ओळखीचे इसम बबन घावटे तसेच त्यांच्यासोबत तीन अनोळखी इसम यांनी मारुती स्विफ्ट कारमधून फिर्यादीचे दुकानात येऊन फिर्यादीचा मयत चुलत भाऊ उमेश नागरे याचा खुनाचा बदला घ्यायचा आहे, त्यासाठी पैशांची मागणी केली. तेव्हा फिर्यादी यांनी त्यास पैसे देण्यास नकार दिला असता आरोपीने त्याच्या कमरेला खोचलेले पिस्तूलसारखे हत्याराचा धाक दाखवून संपूर्ण कुटुंबाला गोळ्या घालून जीवे ठार मारून टाकण्याची धमकी देऊन जबरदस्तीनं दुकानाच्या भिंतीस असलेल्या काचेच्या ट्रेमधील 5 सोन्याचे नेकलेस ओढून घेऊन फिर्यादीशी झटापट करून फिर्यादीस दुखापत करून सोन्याचे दागिने आणि मोबाईल फोन बळजबरीनं हिसकावून घेऊन गेले. सदर घटनेबाबत लोणी पोलीस स्टेशनमध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल झालाय. सोमनाथ खारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेतील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक आणि इतर जणांनी आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथक रवाना केले. पथकातील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन तसेच त्या ठिकाणचे आजूबाजूच्या रोडचे CCTV footage check करून आरोपीबाबत माहिती संकलित करून आरोपीचा शोध घेत असताना दिनांक 28 नोव्हेंबरला रात्री पथकास सदर गुन्ह्यातील आरोपी हे बेलवंडी फाटा ते श्रीगोंदा रोडने ग्रे रंगाच्या स्विफ्ट कारमधून येणार असल्याची माहिती मिळाली. दोन्ही पथकांनी सदर माहितीच्या आधारे बेलवंडी फाटा येथे सापळा रचून थांबले असता बेलवंडी गावाकडून पुणे अहिल्यानगर हायवेकडे एका ग्रे रंगाची स्विफ्ट कार येताना दिसली. पथकाने गाडी थांबवण्याचा इशारा करून गाडी थांबवून गाडीतील इसमांना बाहेर येण्यास सांगितले. गाडीतील इसम बाहेर आले असता त्यांना ताब्यात घेऊन पोलिसांची ओळख सांगून त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावं बबन भाऊसाहेब घावटे, कृष्णा पोपट गायकवाड असे सांगितले. बबन घावटे या सदर गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी लोणी येथे ताब्यातील स्विफ्ट कारमध्ये 4 इसमांनी जाऊन गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्यास इतर 2 इसमांबाबत विचारले असता त्यांनी त्यांची नावं संकेत जाधव आणि करण खरात असे असल्याचे सांगितले.
यानंतर दोन पंचांसमक्ष आरोपी आणि स्विफ्ट गाडीची झडती घेतली असता 55,000 रुपये किमतीचे पाच वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, 25,000 रुपये किमतीची एक गावठी पिस्टल, 1400 रुपये किमतीचे दोन जिवंत काडतुसे आणि 7 लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार गुन्ह्यात वापरलेली असा एकूण 7,81,400 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी बबन भाऊसाहेब घावटे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही जबरी चोरीचे आणि इतर गुन्हे दाखल आहेत. त्यातील आरोपींना आणि जप्त मुद्देमाल लोणी पोलीस ठाणे येथे गुन्ह्याच्या तपासकामी पोलीस स्टेशनमध्ये हजर करण्यात आले असून पुढील तपास लोणी पोलीस स्टेशन करत आहेत.